तर नमस्कार मित्रांनो, आज आलोय आम्ही सांगलीला. म्हणजे रात्री जायला यायला झाला उशीर. तर स्वीटी काय करते बघ, काय करते तशी ओळखत ना. हा.
तुमच्या आवडीची स्पेशल भाजी.
काय?
शेवभाजी. शेवभाजी फरसाणा.
फरसाणा बनवते भाजी होय.
शिकली.
येतं का?
मग लग्नाच्या आधी मी तुम्हाला करून नव्हते आली.
खरं का?
खरं.
काय काय टाकले ह्यात? काय काय टाकले ह्यात?
तीळ, कढीपत्ता नाही, आधी कांदा चिरला, कांदा टाकला, मग कांदा भाजला, कढीपत्ता टाकला, मग जिरी, मोहरी, हळद आणि मग मसाला टाकला पाण्यातला. आता हे उकळल्यावर ही टाकायचं.
काय हे?
झालं. हे काय हे?
शेव चिवडा होय?
नाही, फारसाना.
बर बर, अजून काय?
अजून काय नाही, गरम होते.
गरम होत खाली.
बाहेर देवाच्या पाया पडून आलात का?
मग काय.
खरं का?
खरं.
इथं पडा.
हा, टाकते व्यवस्थित. रेसिपी माहिती का पण का युट्यूबला बघून केलं?
अहो नाही, मला माहिती.
खरं का?
सोपी मग काय.
मला तर वाटतं अजून थोडं पाणी ओतावं ग.
नको.
का?
बस पाणी.
पाणी ओतल्याशिवाय तर होणारच नाही. वत वत, लवकर पाणी वत.
पाणी नाही.
हा, पाणी वत पाणी. राधिका तशी करते, तशी का लोळते? इथं चालू आहे जांभळ शेरड.
त्याचं काय 5-6 हजार
कशाच काय?
त्यांना काढता येत नाही.
नाही.
काढता येत नाही.
तुला येतं काढाय?
मला चढाच येत नाही.
तू वर चालल्या झाड खालीच.
चढाच येत नाही मला.
हा.
चढाच येत नाही वर तर.
होय. घरी बिरी जायचं काय आठवण फिटवण का नाही? संध्याकाळी तर उशीर झाला का मी इथंच थांबलं. घराकडे निघायचं का नाही?
जायचं की.
हा.
गाई यायला झाली होती पण ती गाई काय गेली नाही, चिक्कायचा होता ते.
येईन की गाई आले आता यायला येईन माघारी, त्याला काय तवा. ते कसं वर चढले बघितलं का?
जांभळं.
हो, कसं वर चढले.
जांभळं काय
गाळ चिक्या कसं आमचं शांत बसलंय. चला, लक्ष्मी आईच्या पाया पडू मस्तपैकी. जय लक्ष्मी आई मातोश्री. आजी चालू आहे दिवाबत्ती.
जांभळं.
चिक्कू, ए चिक्कू, मोबाईल देऊ का खायला?
नको.
वाव वाव कर. काय?
जांभळं खायचं.
कशाला आता स्वयंपाक करता करता इकडे कशाला आले तू?
झाले की, फक्त भाजी फोडणी टाकायची होती. मग ती भाजी उकळल्या, मग मामी चपात्या करतात, मग भाजायच्या. आता सध्या भाजी चालू आहे.
फोडणी लावून आली का फोडणी देऊन आली?
फोडणीला टाकून आले.
कशात?
कढई.
कढईतच टाकली का? नक्की का?
हा मग काय.
मला नाही वाटत कढई म्हणून टाकली. आज म्हणे आणलं इकडे कडोळाचा एक बेडा.
कडवाळा नाही ते.
मग काय?
गिन्नी गोल आहे, गिन्नी गोल.
कडोळा बी म्हणतात, गिनू बी म्हणतात.
कडवाळा नाही.
हा, ध्यानात ठेवत जा काय ते. लगेच जवळच येते लागा तो.
कोण, मी का तुम्ही?
हं.
बघा बरं आता कसं करते ते.
आता बाबा बबलीने पाडलं होतं मला आता.
उरक. बबलीन पाडलं होतं.
मग काय ढकलून नाही देते.
Thank you.
मन्या सोन्या कसं चाललंय ह्यांचं दणकं बघितलं का?
सोन्या मोन्या.
सोन्या मग.
हा, thank you.
Thank you.
दामाने काढशील हात उकळून. Thank you करत करत. मग
कशाबद्दल thank you पण?
असंच.
केले गडे कुठे चालू
असं काय
काय कुठे चालू केली कुठे घास कसा जायचा आहे हे ते काय
मला बी काय
हा
चालू करायला.
चालू करा.
होय.
बटन दाबाय कोणाला बी येतं.
तेव्हा ती पण कसं काय नुसतं असं घ्यायचं, असं दोन्ही बोट घ्यायचं आणि असं दाबायचं, तेव्हा ते मनाने जाते.
कुठेच बघ की घास कसा चाललाय मनाने. बारीक गट्टी घेऊन येतोय असं, बारीक कटी घेऊन येतोय असं. हो आहे का? गोड घाल नको. चल तिकडं. जांभळा घ्यायची का? जांभळा घे. हा
मी तर ना गेल्या वेळेस आलती ना तेव्हा ही काय म्हणते त्याला?
हा कुटी गिनी गोल.
नाही, गिन्नी गोल. मला वाटलं ऊसाचं एवढं एवढं ते कांडी केलता.
ते गिनी गोलची एवढीच एक कांडी, उसावानी कांडी, त्याचा एक म्हणजे काय प्रजाती वेगळीच आहे. ही आमची गाय यायला झालती. हे चाललंय इथं चुरुम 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 चुरुम.
मारन.
नाही मारत,
मारन.
नाही मारत. बघ बघ, थांबली का नाही? हक दर, थांबली का नाही बघ. नाही वाटत. या पोटात बाळ आहे, असं पोटात बाळ आहे. हे आमच्या मामाची दावण आहे. तिकडून इकडं इकडं. ही बारकी चिली मुली. ए वर बघा चिली मुली. ऐ खाती काय मोबाईल खाती? दर दर मोबाईल खाती काय? मोबाईल खाती मागते, मोबाईल मागते ती. ती म्हणते मोबाईल द्या मला. हा देऊ काय? देऊ काय मोबाईल? मोबाईल लागते. इकडे जांभळा काढायचं चालू आहे मस्तपैकी. इथं काय करते आजी? आजी काय देवपूजा चालू आहे काय?
बघू तिथं दोऱ्याने बांधलं.
मम्मी तो फुलं काढले, तो फुलं काढली का नाही?
अहो, कुठं झोपला?
ठीक आहे, झोप लागली.
चिकू.
हे कोंबडे बघ कशी झोपली हो.
बघा बघा.
कोंबड्या झोपल्या होत्या.
आता देवीला मी फुलं वाहते.
हा, पिलो होते काय? तो त्याने बाग दिली, कोंबड्याने बाग दिली, मला बाई झोप आली. म्हण की गाणं.
बाग दिल्यावर माणसं उठतात, तुम्हाला झोप लागते होय.
असं
मामाचं गो.
तिथं खाली काय म्हणतात का तुला?
मी मग तिथं आंघोळ करून आल्या, पाया पडले.
काय म्हणतात?
त्यांना देव मसाला पडू नका अजून.
नाही, आता फुलं वाहते.
वाजा जा, वाजा फुलं फुलं वा तो तिथं हळदी कुंकू आहे त्या डब्यात लाव.
हळदी कुंकू लाव, पाया पड मस्तपैकी. आणि ती भाजीवर कोण लक्ष देतं होय का? करायला ठेवली हाय का मामी?
भाजी आहे मामी, मोठी मामी.
काय भाजी शिकवते होय? भाजी मामीला येते करायला. चंगो मंगो काय म्हणता? चंगो मंगो ए चिंगो मंगो ए चिंगो मंगो गुदू गुदू गुदू. तुम्ही खाल्लं का? दूध प्याला का तुम्ही? मन्या सोन्या ए मन्या सोन्या धावूनच येत का अंग. नाही सोन्या खाऊ नका, खाऊ नको, खाऊ नको. हो मॅम. राधा गाधा कुठे गेली? राधा गाधा. 8 वाजलेत, 8 वाजून गेले, 8. चला ह्यांचं काय चाललंय बघू. अजून नेमकं विषय काय चाललाय बघतो ह्यांचा. सुट्या झालं का मम्मी? झालं का? वरण जांभळं पडतात वरण. झालं पडली का त्याची पाय?
झालं की पडली.
स्वयंपाक बघ की कुठवर आला होय का?
हं?
स्वयंपाक बघ की कुठवर, भाजी कुठं?
जायचंय लवकर, जायचंय लवकर.
हा मग चल ना, तुझं ग्लास घ्यायचं नाही का? आपली गाडी तर कशी ग्लास नाही, ग्लास नाही ला का?
काय कसला ग्लास? ग्लास तुम्ही ग्लास म्हणा.
आता काय बी आठवतं हो, काय बी म्हणते.
क्लास घ्यायचा की 11 वाजता स्टार्ट होतो क्लास.
चला चला, उरका उरका. कुठे गे? ए ती मामी सांडशी दे.
बाहेरच असेल हाय का?
काय नाही हो, सांडशी पिंडशी. मामा फरसाना चालू झालं.
हो हो.
हा ला दे ए ला दे.
आहे का? शिजलं का बघा, हलवून बघा.
शिजलं त्याला काय 2 मिनिटात असं होस तर असं होतंय. रेसिपी तो केलंय म्हणलं मिटन मला ते हे घ्यायला लागेल थोडं पाणी, त्याशिवाय कसं
नाही नाही, मी मसाला नाही टाकला.
बसा खायला सागर.
मग
चपाती आता गरम गरम होती का?
चल गरम गरम जेव. ए वर काय मम्मी नाही का जायचं घरी?
जायचं की,
आपला हाटील टाक.
मग चला की एखादा एखादा हॉटेल टाका, पण त्याशिवाय व्हायचं ना.
चला चला. झाली शेवाची भाजी.
बघू कशी झाली, झूम करून दाखव.
काय का नाही झूम नाही त्यात गाणंच लागेल मला.
हिवा हिवा लाल लाल कस काय
लाल लाल तरी आले बरे
काय
तुम्हाला खायला देणार चॉईस
हाय.
तरी आली का?
करायला.
चला, व्हिडिओला तिथे एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या, आहे का नाही?
हो. तर चला, व्हिडिओला करते तिथंच एंड. बाय.